Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील निमगाव तर्फे महाळुंगे येथील रामभाऊ पारखे या 80 वर्षीय ज्येष्ठ नागरिक आजोबांनी विहिरीत उडी मारून आपले जीवन संपवल्याची धक्कादायक घटना नुकतीच घडल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. जुन्नर तालुक्यातील निमगाव तर्फे महाळुंगे येथील 80 वर्षीय असलेले आजोबा रामभाऊ तुकाराम पारखे हे गुरुवार दिनांक 1 मे 2025 रोजी घरात काहीही न सांगता निघून गेले होते. हे आजोबा गावात आसपासच्या मंदिरातील कीर्तन आणि सप्ताहांना जात असल्यामुळे घरच्यांनी सुरुवातीला काही चौकशी केली नाही. ही घटना घडल्यानंतर सोमवारी दिनांक 5 मे रोजी बस्ती शिवारातील एका मोठ्या विहिरीमध्ये त्यांचा मृतदेह पाण्यात तरंगताना स्थानिक नागरिकांना आढळून आला. 5 दिवस झाल्यानं मृतदेहाची दुरावस्था झाली होती. त्यामुळे मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यासाठी जुन्नर येथील रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात येऊन त्यांनी परिश्रम घेऊन तो मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि तो कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला असून पारखे या 80 वर्षीय ज्येष्ठ नागरिकांनी विहिरीत उडी मारून जीवन संपवल्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.